खेळ कुणाला दैवाचा कळला. खेळ कुणाला दैवाचा कळला. तू असो मी असो, दैव लेखना कधी कोणा कळला. हो, खेळ कुणाला दैवाचा कळला. आक्रोश उठला आणि मग कोण केलं हे कृत्य, कोण केलं हे कृत्य, कोण केलं हे कृत्य? आणि मग मात्र कळालं अश्वत्थाम्यानं केले. मग भीमानं प्रतिज्ञा केली त्या अश्वत्थाम्याला मारणार आहे. अर्जुनानं प्रतिज्ञा केली त्याला मारायचं. आणि मग मात्र अश्वत्थाम्याला पकडलं महाराज. अश्वत्थाम्याला समोर आणल्याबरोबर धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार ते. अहो, तिची 5 लेकरं गेले, ती आई किती रडत असेल, किती रडत असेल, किती ठाव फोडत असेल. माझे बाळ काय बघितलं तर माझ्या लेकरांनी 12 आणि 14 वर्षाची लेकर. पण ज्यावेळेस अश्वत्थाम्याला पकडलं त्यावेळेस कृष्ण परमात्मा उभा आहे, द्रौपदी आहे, सुभद्रा तिथं आहे. भगवंताला भाऊ मानणाऱ्या बहिणी. पण अश्वत्थाम्याला ज्यावेळेस मुस्कटी बांधून आणत असताना द्रौपदी म्हणते, सोडा सोडा अश्वत्थाम्याला सोडा. अगं म्हणले द्रौपदी का यांनी 5 लेकर मारले? तो म्हणला ते गुरुपुत्र आहे, द्रोणाचार्य पुत्र आहे, ते आपल्या गुरुचा पुत्र आहे. माझी 5 गेली, माझ्या पोटात आग पडली आहे, पण तो आईला एकलाच आहे, त्याच्या आईला कसं करावं? सोडा, ही नको पाप आपल्या माती, गुरुपुत्र आहे, गुरुपुत्र आहे, गुरुपुत्र आहे. देवाच्या अंगाला काटा येतो, वारी न्याय. बघा ही शक्ती, बघा ती द्रौपदी मातेची शक्ती. म्हणून काय स्त्री धर्मात शक्ती कमी वाटली. गुरुपुत्राची हत्या करणं हे पाप आहे. आणि तो आईला एकला आहे, त्या आंधळ्याची काठी हरवायची का?
नको. कोण आहे त्याच्या आईला? अश्वत्थाम्याला सोडा. आणि तो गुरुपुत्र आहे, तो गुरुपुत्र आहे, सोडा. आता मात्र भगवंत परमात्मा डोळे गागारून येतात, अंगाला रोमांच होतात ईश्वराचे. वा न्याय, बटा न्यायधारी वेगळा आहे. त्यावेळेस परमात्म्याकडे हात करते आणि काय म्हणते, मला मला या कर्त्याच्याच, मला या भावाच्याच मनातल्या इच्छा आहेत, मला इच्छा पुरवायची.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
याची इच्छा आहे, याची इच्छा आहे. धुंद झाला तुझा दरबार.
तुझा
काय ईश्वराचा खेळ वेगळा आहे. ईश्वराचा न्याय कधी कधी नवला वाटतो सांगायला.
पुण्यवंता पाताळ लोकाने,
पुण्यवंताला पाताळात नेलं महाराज.
चोरट्याचा
दरिद्री तो भाग्यवंत केला,
वंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला,
चोरट्याचा बहुमान कीर्तिवानाचा
अपमान केला.
धुंद झाला, हो धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. पुण्यवंता पाताळ लोकानेसी, दरिद्री तो भाग्यवंत करीसी, चोरट्याचा बहुमान वाढवीसी, कीर्तिवानाचा
जय हो.
अपमान करीसी, कीर्तिवानाचा अपमान करीसी, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.